शेतकरी बंधूंनो, आता आपल्याला जर मातीचं आरोग्य आणि संतुलित पीक पोषण करायचं असेल तर कोणते कोणते पर्याय उपलब्ध आहेत, आपण प्रथमतः काय केलं पाहिजे? कारण ज्याला म्हणतो आपण घटनाक्रम, फ्लो चार्ट हे आपल्यासमोर पाहिजे. जर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं यावर काम करायचं असेल तर पहिली प्रक्रिया, पहिली पायरी म्हणजे माती परीक्षण करून घेणे. माती परीक्षण हा अन्नद्रव्य व्यवस्थापनाची पहिली पायरी आहे, हा पहिला घटक आहे. त्यामुळे माती परीक्षण झाल्यानंतर आपल्याला आपल्या जमिनीत काय कमी आहे, आपल्या जमिनीचे गुणधर्म काय आहेत, विशेषतः बायोलॉजिकल प्रॉपर्टी, जैविक गुणधर्म हे देखील माहिती करून घ्यावीत. म्हणजे आपल्याला या जमिनीचं नियोजन आणि व्यवस्थापन कसं करायचं आहे हे निश्चित करता येईल. दुसरा भाग म्हणजे एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करून जमिनीचं पोषण करणे, यासोबतच पिकांचं पोषण करणे, हे दोन्हीही उद्देश साध्य करणं गरजेचं आहे. आज रसायनाचा कमीत कमी वापर शेतकऱ्यांनी करावा यासाठी प्रयत्न चालू आहेत. त्यासाठी दुसरे जे पर्याय आहेत याचा वापर शेतकऱ्यांनी केला पाहिजे. म्हणजेच जमिनीचं पोषण होईल, जमिनी सशक्त आणि समृद्ध होतील आणि आपोआपच जमिनी सशक्त आणि समृद्ध झाली तर रोगप्रतिकारक्षम आणि सहनशील पिकं आपण घेऊ शकू. कारण आज जितकं काही आपण उत्पादन घेत आहोत हे उत्पादन 100% गुणवत्तापूर्ण ए ग्रेड, सुपर ग्रेडचं नाही आहे. हे आपल्याला करायचं आहे. शेती तीच आहे, माती तीच आहे, आपण तेच आहोत, परंतु आपल्याकडे यासोबत याचं नियोजन कसं करायचं याची थोडी माहितीचा अभाव दिसून येतो, म्हणून आपण अयशस्वी ठरत आहोत असा एक भाग या शेतीमध्ये लक्षात आलेला आहे. दुसरी पायरी म्हणजे माती सोबतच पाण्याचं परीक्षण. कारण आज पहा, वेगवेगळ्या प्रकारचं पाणी आपल्या शेतामध्ये वेगवेगळ्या स्रोतापासून आपण घेत आहोत. बोर आहे शेतामध्ये, कॅनलचं इरिगेशन आहे, विहिरीपासून पाणी देतो, शेततळ्यातून पाणी देतो. मग या पाण्याची गुणवत्ता किंवा दर्जा काय आहे, हे आपण पाणी जे पिकाला देतो त्याचा जमिनीवर किंवा थेट पिकावर काय परिणाम होत आहे, त्या पाण्यामध्ये EC किती आहे, क्षार किती आहे, याचा देखील अभ्यास करणं ही म्हणजे दुसरी पायरी आहे. ही पायरी ओळखून घेणे आणि त्यानुसार उपाययोजना करणे हे गरजेचं आहे. तिसरा भाग किंवा तिसरा घटक किंवा तिसरी पायरी, जे शेतकरी नगदी पिकं किंवा मोठ्या प्रमाणावर उत्पादन देणारी पिकं घेत आहेत, ज्याच्यापासून अधिकाधिक उत्पादन कमीत कमी क्षेत्रापासून घेतल्या जात आहे, उत्पादकता जास्त आहे, त्या ठिकाणी पानाचं परीक्षण करूनच रासायनिक खतांचा वापर करावा. कारण आज असं दिसून आलं आहे की वेगवेगळ्या प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात वॉटर सॉल्युबलचा वापर केला जातो, वेगवेगळ्या ॲसिडचा वापर केला जातो, अनेक प्रकार 100 प्रकारचे खतं बाजारात आहेत, या सगळ्याचा वापर शेतकरी करत आहे. पण तो खरंच योग्य आहे का, किती प्रमाणात केला पाहिजे, यासाठी पानाचं परीक्षण देखील एक सोपी यंत्रणा आपल्याकडे उपस्थित आहे. ते वेगवेगळ्या ठिकाणाहून ज्या ज्या पिकाकडे तुम्हाला करायचं आहे त्या पिकाचं पिकाच्या वाढीच्या कालावधीमध्ये निश्चित केल्याप्रमाणे कोणतं पान घ्यायचं हे देखील निश्चित केलेलं आहे. त्याचं पृथक्करण किंवा परीक्षण करून शेतकऱ्यांनी घ्यावं, म्हणजे पिकाची गरज देखील लक्षात येईल आणि जमिनीची गरज देखील आपल्याला लक्षात येईल. त्यानंतर चौथा भाग येतो की पीक जमिनीच्या प्रकारानुसार किंवा हवामानानुसार जर लागवड केली तर निश्चितच आपोआप उत्पादकता याची जास्त येते. आता आपण पाहिलं की मातीचं परीक्षण पाहिजे, पाण्याचं परीक्षण पाहिजे, त्यासोबतच वनस्पती जी आपण लागवड करणार आहोत पिकं याचं परीक्षण देखील केलं पाहिजे. मित्रो, किडीला आणि रोगाला प्रतिकारक्षम वाण असावेत किंवा पीक असावं, रोग असावं, हे आपले सतत प्रयत्न आहेत. पण ज्यावेळेस आपण शब्द वापरतो की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तशा पद्धतीनं वाण, बियाणं, बेणं किंवा जे काही तुम्ही रोप आहात हे निरोगी असणं गरजेचं आहे. हा सगळ्यात मोठा भाग शेतकऱ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. याच ठिकाणी आपलं उत्पादन निश्चित होतं. एक साधं पहा, समजा पिकाची उगवण क्षमता कमी आली, 100 बियाणं आहे, 100 बियापैकी 80 बियाणंच उगवलं, 20 उगवलं नाही, आपल्याला जे अपेक्षित आहे तेवढी प्लांट पॉप्युलेशन आपल्या शेतामध्ये नसेल, तर तिथं सुरुवातीच्या काळातच तुमचं उत्पादन निश्चित झालं आहे की 20% उत्पादनामध्ये घट येणार आहे. म्हणजे असं साधं गणित शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावं. म्हणून आपल्याला या बियाणाची गुणवत्ता येण्यासाठी किंवा जे काही तुम्ही उत्पादन करता त्याची गुणवत्ता चांगली असणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी या सगळ्या गोष्टीवर पर्याय म्हणून प्रत्येक शेती पद्धती, प्रत्येक हवामानातील शेती पद्धती, प्रत्येक माती, प्रत्येक शेतकरी याला जमिनीचं आरोग्य राखून संतुलित पीक पोषण करणे हे चांगले उपाय शेतकऱ्यांपुढे आहेत आणि याचा अवलंब करण्यासाठी जे प्रयत्न होत आहेत या प्रयत्नामध्ये, या चळवळीमध्ये सहभागी व्हा आणि ज्या पद्धतीची आपल्याला शेती करायची आहे ती शेती पद्धती यशस्वी, फायदेशीर करण्यासाठी प्रयत्न करावा. म्हणजेच आपला शेती व्यवसाय हा कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त फायदेशीर आपल्याला ठरू शकेल. कारण वेळ, श्रम आणि पैसा या सगळ्या गोष्टीची बचत म्हणजेच निर्मिती आहे. म्हणून आपल्याला उत्पादनक्षम, अधिकाधिक फायदेशीर शेती करण्यासाठी अभ्यास किंवा माहिती हे घटक महत्त्वाचे ठरतात. म्हणून माती, पाणी, रोप, हवामान आणि माहिती या सगळ्यांचं नियोजन आणि व्यवस्थापन शेतकऱ्यांनी करूनच शेतकरी शेती करण्यात यावी किंवा पिकाचं उत्पादन करण्यात यावी अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.